मी मागे एक अनुभव सांगितलेला, माझ्या मिस्टरांना कोरोना वगैरे झालेला आणि आदल्या दिवशी इंजेक्शन वगैरे घेतली वगैरे ते तसं.
हं. हं, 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 हं. हो, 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 हो. आता
त्याच्यानंतर खूप स्वामींनी अनुभव दिले.
हो.
माझे सासरे प- पडले असे गावाला आणि त्यांना उठता बसताच येत येईना, म्हणजे वय भरपूर झालं त्यांचं, पंच्याहत्तर होतं.
अरे बापरे! हां. अरे बापरे!
पण स्वामींना म्हटलं की स्वामी त्यांना बरं करा, ऍटलिस्ट त्यांना त्यांचं संडासला बाथरूमला वगैरे तरी जाता येऊ द्या.
हं. हां. अगदी बरोबर आहे. खरं आहे, खरं आहे.
कारण डॉक्टर म्हटलेले की तुम्ही घरी घेऊन जा, फक्त त्यांची सेवा करा, एवढंच सांगितलं डॉक्टरांनी.
हो.
मग मी स्वामींना म्हणजे असं म्हटलं की स्वामी त्यांना बरं करा, मी अकरा दिवस अकरा वेळा तारक मंत्राचा जाप करेल. आणि ताई अक्षरशः ना ते म्हणजे व्हीलचेअरवर जातात, पण त्यांचं त्यांना उठता बसता यायला लागलं.
हं. अरे वाह!
जे जर ते बेडवर असते तर त्यांना जखमा वगैरे झाल्या असत्या, खूप हाल झाले असते, तसं नाहीये, पण ते झाले व्यवस्थित.
खरंच, खरंच, खरंच.
त्याच्यानंतर
आणि कसं त्या व्यक्तीबरोबर त्यांचे तर हाल होतातच.
हो, बाकीच्यांचे पण होतात ना.
पण त्यांच्याबरोबर सगळ्यांचे पण होतात.
हो, हा, मग ते तसे बरे झाले.
हो. अरे वाह!
त्याच्यानंतर त्याच्यानंतर मा- माझे बहीण वगैरे सगळे केदारनाथला निघालेले जायला.
अच्छा. हं.
आणि हा, आणि माझी परिस्थिती थोडी हे होती, त्यामुळे मी काही जाऊ शकत नव्हते. त्या म्हणत होत्या चल म्हणून, त्यांनी मला आधी नेपाळला वगैरे पण नेलं, पशुपतीनाथाला वगैरे वगैरे, तर तिथेही जाऊन आले.
हं. हं. ओह! अरे बापरे!
आणि केदारनाथला ते म्हंटले चल म्हणून, थोडंफार इकडे तिकडे होईल. तर म्हंटल नको, परिस्थितीमुळे म्हंटल नको, मला नको म्हंटल, या जाऊ तुम्ही जाऊन.
हां.
पण मनात इतकं होतं, कारण मला शंकराचं पहिल्यापासून, मी आठवी पासून उपास करते शंकराचे, आणि मला इतकं वेड आहे शंकराचं होतं.
हं. अरे बापरे! हं.
आणि मग जसे दिवस जवळ यायला लागले तसं मी म्हंटल स्वामी मला काहीच माहित नाही, मला जायचं म्हणजे जायचंय, तुम्ही कुठूनही काही करा. आणि ते केदारनाथ म्हणजे ते आधी सगळं बुकिंग वगैरे असतं, सगळं असतं ना.
करावं लागतं. हो, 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 हो.
आणि मी अशी अगदी स्वामींच्या मागेच लागली. मग कसं, आणि काय झालं, एकदम चमत्कार झाला.
<chuckles>
बहिणीचा फोन आला, अगं ताई तुला येतीस का, दोन जण आहे ना ती रद्द झाली म्हणून, आपण त्यांच्या पासवर घेऊन जाऊ, थोडंसं इकडे तिकडे हे होईल म्हटले.
हां. अरे बापरे! हां. अरे!
आणि दोन जण, मग मी अचानक मित्रा माझ्या मिस्टरांना म्हटलं येता का हो, दोन जण आहेत, चला जाऊ, काय होतील पैसे, काय करायचे म्हटलं, जाऊ दे मरू दे.
हं. हां, हां. हं.
<laughs> आणि ते रेडी झाले आणि आम्ही अक्षरशः दोघं जण केदारनाथ बद्रीनाथ हे झालं आमचं.
<chuckles> हं. हां, हां.
एवढं सगळं चांगलं झालं सगळं.
म्हणजे तुम्ही सगळी फॅमिली जाऊन आले. तुम्ही पण मिस्टर पण.
हा, मी आणि माझे मिस्टर, बहिणी बहिणीचे मिस्टर आणि बारकी बहीण वगैरे असं.
अरे वाह! वाह! किती छान वाटतं ताई असं.
आणि मी जेव्हा स्वामीच्या सेवेत आले ना, तेव्हा मी स्वामींचं सारामृत वाचताना पहिला अध्याय वाचला ना की स्वामी इकडे तिकडे जाऊन आले.
हं.
स्वामींना तेव्हाच म्हटलं, स्वामी तुम्ही एवढे फिरलात, मलाही फिरायचंय बरं म्हटलं.
<chuckles>
<laughs> मला खूप हौस होती फिरायची आणि परिस्थिती एवढी हे नाहीये, त्यामुळे माझ्याच्याने शक्य नव्हतं ते, पण माझ्याकडून स्वामींनी मला फिरवलं तेवढं.
हं. खरं ताई, हेच आहे स्वामी सेवेचं वैशिष्ट्यच हे आहे ताई.
खूप वैशिष्ट्य आहे. आणि ते सगळं झालं. आणि ताई आता इतकं म्हणजे मोठं संकट आलंय माझ्यावर, भयंकर संकट आलं की माझ्या मिस्टरांचे पाय सुजलेले, दोन तीन महिने झाले तरी पायाची सूज उतरेना झाली.
हां. अरे! अचानक?
हो, मग आता काय करू मी, काय करायचं काय नाही मला कळेनाच झालं.
हां, हां. हां.
आणि तीन महिने डॉक्टर चाललेला आणि शेवटी डॉक्टरांनी सांगितलं की तुमचे मिस्टरांना हे पांढरी कावीळ,
अय्या! म्हणजे ते हेपॅटायटिस बी.
हेपेटायटिस बी सांगितले.
अरे बापरे!
म्हणजे माझ्या पायाखालची जमीनच अगदी सरकली. म्हणजे ताई तुम्हाला सांगू का, माझे मी वडील आहेत ना, ते सुद्धा एक पंधरा वीस वर्षापूर्वी वारले, ते पण हेपेटायटिस बी ने.
हो.
आणि माझे वडील इतके स्वभावाने चांगले होते, दारू बिरू कसलंच त्यांना व्यसन नव्हतं, काही नव्हतं, नेहमी लोकांना मदत करणारे.
अरे, अरे, अरे! अरे, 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 अरे! हां, हां.
आणि त्यावेळेस मी शेवटपर्यंत प्रार्थना करत होते की कसंही करून ते व्यवस्थित व्हावे, पण माझे पप्पा वाचले नाही.
हां.
आणि जेव्हा यांना हेपेटायटिस सांगितलं ना, तेव्हा मी इतकी म्हणजे इतकी कोसळली ना, म्हटलं मी सगळं पाहिलंय की कसं कसं माणूस हे होतंय, काय होतंय त्यांना स्टेप बाय स्टेप, म्हणजे मला काहीच सुचेना.
आई गं! आई गं! हो, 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 हो. खरं आहे.
मला तेव्हा कळलं ना, जेव्हा कळलं ना तेव्हा मी माझ्या बहिणीला फोन केला.
आणि ना त्यातून हां, हां.
बहीण चिखलीला राहते, तिला म्हटलं बघ, म्हटलं तिथंच कुठेतरी केंजळे दादा आहेत, मला काही माहित नाही, तू कुठूनही शोधून काढते म्हटलं, मला ते हवेत म्हटलं, कसंही करून त्यांना शोधून काढ म्हटलं.
हं. हां, हां, हां. आई गं!
माझी बहीण त्या दिवशी संध्याकाळची सगळीकडे फिरली, तिने शोधला केंजळे दादा कुठल्या मठात जातात.
हां, हां.
तिचे मिस्टर ते आईला घेऊन गावाला गेले, ती एकटी रात्री साडेआठ पर्यंत त्या तिथे थांबून राहिली दादा येईपर्यंत.
बापरे! हो.
मग दादांना तिने सांगितलं, मग दादा म्हटले काही काळजी करू नका, व्यवस्थित होतील ते, काही म्हणजे आहे तसं म्हणजे पांढरी कावीळ आहे म्हटल्यावर पण तुम्ही सेवा चालू ठेवा. मग दादांकडे गेलो आम्ही, दादांना पाहून अक्षरशः रडायला आलं.
हां, हां, हां.
दादांनी डोक्यावर हात ठेवला, मला असं मला असं वाटलं की माझ्या पप्पांनीच हात ठेवला माझ्या डोक्यावर, म्हणजे इतकं हे वाटलं.
आई गं! हं, हं.
मग दादांनी सेवा सांगितली, त्यांच्या पायाची सूज गेली, सगळं झालं, ते सगळं झालं.
हं. हां.
नंतर माझ्या माझा भाऊ, त्यालाही माहिती आहे सगळं, पप्पांचं पाहिलं, त्याने सगळीकडे चौकशी केली.
हां.
मला म्हटला की एवढी एक टेस्ट कर. माझे मिस्टर काय तयार नाही, कारण ते एकदम ओके, म्हणजे त्यांना काहीच त्रास होत नाही.
हां.
ते सकाळी नऊला जातात, ते संध्याकाळी नऊलाच घरी येतात, काहीच काही त्रास नाही त्यांना होत, पण ती आहे.
हां, हां. अरे बापरे! हं.
आणि ती सूज झाली.
हं.
मग ते भावाने सांगितलं, मग भावा चेकिंग केलं तर किडनी, त्यांचे किडनीचे एक चेकिंग करा म्हटले. मग आता त्या दादाच्या आग्रहाखातर किडनीचं चेकिंग केलं आणि त्याच्यामध्ये पूर्ण एक किडनी खराब झालेली सांगितली.
हां. अरे बापरे!
आणि हे आम्हाला माहित नव्हतं, हे फक्त दादा बहीण वगैरे सगळ्यांना माहीत पडलं.
अय्या!
ते सगळे शॉकमध्ये होते. केंजळे दादांनाही त्यांनी सांगितलं आता काय करायचं, सगळ्यांना इतके घाबरले, म्हटले आता ऑपरेशन करावं लागणार, असं होईल तर. पण आम्हाला कोणी सांगितलं नाही.
हां.
मग डायरेक्ट किडनीच्या स्पेशालिस्ट कडे नेलं आम्हाला.
हां.
म्हटले चल ताई आपण जाऊन बघून येऊ, म्हणजे काय सांगतात डॉक्टर ते बघू. तोपर्यंत काही सांगितलं नाही.
हां, हां, हां.
डॉक्टरांकडे गेलो, आतमध्ये गेलो, डॉक्टर म्हटले की यांची एक किडनी जवळ जवळ पूर्ण खराब झाली आहे, थोडीशी बाकी आहे, दुसरी किडनी व्यवस्थित आहे, पण ती किडनी म्हणे लहानपणी कधी कधी खराब झाली, काय झाली आपल्याला काही माहित नाही, पण माणूस एका किडनीवर व्यवस्थित जगू शकतो, त्यामुळे त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हां. अरे! अरे! हां, हां, हां.
म्हणजे त्यावेळेस माझ्या बहिणींनी वगैरे सगळ्यांनी इतका सुटकेचा श्वास टाकला ना, म्हणजे ते इतके घाबरलेले होते सगळेजण.
हां, हां.
आम्हाला तर आयडियाच नव्हती, म्हणजे
साहजिक आहे ना ताई, कोणी पण घाबरेल.
काहीच आयडिया नव्हती ताई आम्हाला बिलकुल. आणि मग तेव्हा ते डॉक्टर म्हटले असं करा, तुम्हाला जो लिव्हरचा प्रॉब्लेम आहे, लिव्हरला सूज आहे ना तुमच्या, ती आधी क्लिअर करा, तुम्ही लिव्हरच्या डॉक्टरकडे जा.
हां, हां.
लिव्हरच्या डॉक्टरकडे गेलो, झालं, त्यांच्याकडे भेटलो, त्यांनी सांगितलं की तुम्ही इंडोस्कॉपी ते तोंडातून नळ्या घालतात ना ते करा.
ओह! हां, हां. हो, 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 हो.
त्यावेळेस मला माझ्या पप्पांचं आठवलं. पप्पांचं केलं आणि पप्पा अक्षरशः म्हटले ताई इतकं दुखतं म्हणे, रक्त आलं माझ्या घशातून, मी परत कधी करणार नाही. ते पप्पांचे सगळे बोल आठवायला लागले. म्हटलं आता काय करायचं, म्हटलं शक्य म्हणजे पप्पांचं ते चेहरा, पप्पांना किती त्रास झाला ते आठवायला लागलं मला.
आई गं! ते आठवतंय तुम्हाला. हो, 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 हो.
म्हटलं बापरे आता काय खरं नाही. मग बहिणीला सांगितलं, केंजळे दादा म्हटले काही नाही नीट होईल, जावं करा म्हणून.
हं, हं.
त्यांना आतमध्ये नेलं, माझं मी एकटीच बाहेर. श्री स्वामी समर्थ.
हो.
डॉक्टर म्हटले काही नाही फक्त पंधरा मिनिटाचं, पण म्हटलं दुर्बीण घशातून जाणार म्हटले त्रास होणारच ना.
हो, त्रास होणारच. खरं आहे.
पण ते झालं, पंधरा मिनिटांनी बाहेर आले, मला म्हटले नाही अगं काही नाही त्रास झाला एवढा.
ओह!
पण डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या तीन नसा फुगलेल्या आहेत, रक्तवाहिन्या, मग त्यांना ते बाइंडिंग करणार, बांधणार म्हणून.
अरे! अरे बाप अगो बाई!
आणि मग त्याच्यासाठी आता बाइंडिंग करणार. मग आता म्हटलं आता दुर्बिणीबरोबर आणखीन काहीतरी मशीन जाणार घशातून, ते मोठं टेन्शन.
बाई गं!
म्हटलं आता कसं करायचं. आता प पंधरा ऑगस्ट नंतर ते केलं त्यांचं, तेव्हा सुद्धा आम्ही खूप घाबरलेलो, सगळेजण घाबरले.
हां.
म्हटलं आता कसं व्हायचं, काय व्हायचं.
हां.
पण ते सुद्धा व्यवस्थित झालं, बाइंडिंग वगैरे सगळं नीट झालं.
हां. मग ही आत्ताचीच गोष्ट आहे सगळी?
हो आत्ता चालू आहे, म्हणजे आत्ता त्यांना हेपॅटायटिस बी सांगितलेलं आहे.
बापरे! नाही ताई, सगळं होईल क्लिअर.
आणि मी त्या दिवशी ना त्या मुलाचा, म्हणजे पटनाचा तो मुलगा होता बघा, अं,
हो. हां, हां.
त्याचं आडनाव काहीतरी होतं. तो त्याला सगळे देव साक्षात्कार देतात, स्वामी वगैरे, गजानन बाबा.
हां, हां. हो, हो, हो.
त्याच्या वडिलांना पांढरी कावीळ झालेली, तर म्हटलं बघा सिरियस होते, मी जप केला असं त्याचा.
हां, हां. हां, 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 हां. बरोबर.
मला ते सगळं आठवलं की मी म्हटलं बाबा ताईंना फोन करून सांगावं की मला त्याचा नंबर द्या, त्यांनी काय केलं त्या पांढऱ्या कावीळ, कारण पांढरी कावीळ शक्यतो बरी होत नाहीच असं म्हणतात.
हां, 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 हां. ताई पटनाचा का दिल्लीचा?
पण मला इतकं म्हणजे पण ना असं आ हा दिल्लीचा, दिल्लीचा, हो दिल्लीचा, दिल्लीचा तो मुलगा हिंदीमध्ये बोलत होता.
दिल्लीचा मुलगा की पटनाचा? हां, हां. हां, हां, हां. पण त्याने सेवाच घेतली ताई, केंजळे दादांकडूनच सेवा घेतली होती त्याने.
हा ती त्याच्यासाठी घेतलेली त्याने सेवा केंजळे दादांकडे.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
पण म्हणजे त्यांनी काय केलं हे कळायला पाहिजे आपल्याला की पांढऱ्या कावेचं.
हां, हां, हां.
आणि डॉक्टर काय म्हटले माहितीये का, हजारातला एक माणूस बरा होतो.
हं.
आणि माझा पूर्ण विश्वास आहे की हजारातला एक माणूस बरा होतो ना, मग माझे मिस्टर बरे होतील त्याच्यातून.
होणारच. ते हजारातले एकच आहेत ताई.
हजारातला एक माणूस. आणि माझे मिस्टर इतके स्वभावाने चांगले आहेत ना ताई, काय सांगू, कोणी पण कोणालाही मदत करतात. अगदी रस्त्याने चालले ना गाडीवर, कोणी चालताना दिसला नेलं.
हां, हां.
एक माणूस असा पायाने पांगळा आहे, त्याला नेहमी नेणार, चला मी सोडतो तुम्हाला.
हं. हं. अरे बापरे!
त्याला कधी चतुर्थी एकादशी एकटा आहे म्हणून त्याला डब्बा आमच्या घरून जातो देतो आम्ही, चला बाबा दे, जाऊ दे.
अरे बापरे! ताई तुम्हाला हे सगळं
म्हणजे एवढ्या स्वभावाने माझे पप्पा पण तसेच होते हो ताई स्वभावाने, पण त्यांना पण असं का केलं काय माहिती.
नाही.
माझ्या पप्पांच्या तर अक्षरशः स्वप्नात देवीने येऊन सांगितलेलं की मी इथे इथे आहे, माझं मंदिर बांध. आम्ही तिथे जाऊन खोदलं तर पाय वरती आले. म्हणजे एवढे पप्पा देवीची सेवा करायचे, नवरात्रात नऊ दिवस ते देवळात राहायचे.
अरे बापरे! बापरे!
म्हणजे माझ्या वडिलांनी पण एवढी सेवा केली, पण त्यांचं पण तसंच झालं.
बापरे!
त्यांच्या मागोमाग हे माझे मिस्टर पण, म्हणजे आम्ही तिघी बहिणी आहेत, पण आम्हा तिघींना नवरे असे भेटलेत ना, तिघी बहिणींनाच दिले पप्पांनी.
हं, हं.
पप्पांचं म्हणणं काय होतं की माझ्या पोरी माझ्या बहिणींना सांभाळणार म्हणून.
हं. हां, भाच्यांकडे.
हा, आणि तिन्ही एवढे स्वभावाने चांगले.
आणि मिस्टरांचं वय किती आहे?
त्यांचं वय अठ्ठावन्न आहे, आमच्या वयामध्ये नऊ दहा वर्षाचा फरक आहे, पण म्हणजे वाटत नाही, ते अजूनही एवढं काम करतात.
ताई बिलकुल काळजी करू हां, हां. अरे बापरे! नाही ताई सगळं व्यवस्थित होईल. तुम्ही बिलकुल
म्हणजे मी सांगते, म्हणजे जेवढे जण हे अनुभव सांगत ऐकत असतील ना, सगळ्यांनी माझ्या मिस्टरांसाठी हे करा, प्रार्थना करा स्वामींकडे.
नाही, नाही. सगळे जण प्रार्थना करतील. तुम्हाला कमेंटमध्ये येईलच बघा ताई. स जे, जे कमेंट करतात ना तेवढे आपल्याला ते आशीर्वादच असतात ताई.
हो ना ताई, मला तर ते कळतच नाही की कसं मी त्यांना काय म्हणजे कसं ते कव्हर होणार आणि काय करणार ते.
होईल सगळं. नाही, नाही होणार आणि तुम्ही ना ताई मला मेसेज करा, मी त्या दिल्लीच्या मुलाचा नंबर पाठवते तुम्हाला. हां.
हो, तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे माझ्याकडे.
हाच आहे, हाच आहे.
हाच आहे का?
हाच, हाच आहे.
बरं, याच्यावर फक्त काय सांगू की दिल्लीच्या मुलाचा ऍड्रेस, दादाचा नंबर पाठवा.
हां, दादाचा नंबर द्या. दिल्लीच्या दादाचा नंबर द्या. हां, मी पाठवते. हां.
चालेल चालेल ताई, thank you तुम्ही ऐकल्याबद्दल एवढं.
हां. नाही, मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ.
हो हो चालेल. श्री स्वामी समर्थ.